अशी चिकनची रेसिपी नक्की एकदा ट्राय करून बघा. ज्यांना खोबरं आवडत नाही अशांसाठी न खोबऱ्याचा वापर करता हे चिकन बनवलेलं आहे. तुम्ही बऱ्याचदा चिकनसोबत चपाती, भाकरी, रोटी किंवा नान खाल्लेले असेल, पण एक साऊथ इंडियन टच म्हणून इथे तुम्ही कधी चिकनसोबत डोसा ट्राय केला आहात का? अशा प्रकारे चिकन तुम्ही नक्की बनवून बघा आणि आवडल्यास मला लाईक, फॉलो, सबस्क्राईब करायला विसरू नका. हाय, मी Rutika, welcome to my kitchen आणि आज मी तुम्हाला दाखवणार आहे ही, ही चिकनची रेसिपी. बघा, सर्वात आधी चिकन स्वच्छ धुवून घ्यायचं, त्याच्यामध्ये एक चमचा हळद आणि एक चमचा मीठ टाकून मस्त असं मॅरिनेट करून घ्यायचं. मॅरिनेट झाल्यानंतर हे चिकन ठेवायचं फ्रीजमध्ये. जोपर्यंत चिकन फ्रीजमध्ये आराम करत आहे तोपर्यंत आपण इथे बाकीची तयारी करून घेऊयात. तर सर्वात आधी इथे कांदे चॉप करून घ्यायचे आहेत. आता एक तवा किंवा पॅन घ्या, त्याच्यामध्ये तेल टाकायचं आहे. थोडंसं तेल फक्त कांदा भाजण्यापुरते आपल्याला पाहिजे आहे. आता हे सर्व कांदा या तेलामध्ये टाकून घ्या. हा कांदा थोडा वेळ परतायचा आणि परततानाच ह्याच्यामध्ये अद्रक आणि लसूणसुद्धा घालून ह्याला छान गोल्डन रंग येऊस्तोवर परतून घ्यायचा आहे. कांद्यासोबतच अद्रक लसूणसुद्धा छान परतून होईल. आज आपण खोबऱ्याचा वापर न करता एकदम छान टेस्टी असं चिकन बनवणार आहे. तर बघा, इथे मी टमाटा, पुदिना, कोथिंबीर, एक मिरची आणि जे कांदा होतं आपण भाजलेलं, जे कांदा अद्रक लसूण होतं त्याचं मी वाटण तयार करून घेतलं आहे. तर चला मग आपली चिकनची पूर्वतयारी झालेली आहे, सुरू करूयात आपली भन्नाट अशी रेसिपीला. आता एक कढई घ्या, कढईमध्ये तेल टाकून घ्या. इथे मी एक किलो चिकनच्या हिशोबाने तेल टाकलेलं आहे, जे की दोन तीन पळी आहे. आता हे तेल चांगलं कडकडीत गरम झाल्यानंतर ह्याच्यामध्ये जे वाटण आपण तयार केलं होतं ते वाटण यामध्ये टाका. वाटण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, ह्याला छान परतायचं आहे. मसाला छान तेल सुटेपर्यंत याला परतायचा आहे. कोणत्याही भाजीसाठी आपण मसाला चांगला परततो ना तर त्या मसाल्याचा कच्चापणा आपल्याला लागत नाही. मसाल्याला थोडंसं तेल सुटल्यानंतर आता आपण ह्याच्यामध्ये सुके मसाले ॲड करूयात. इथे मी तिखट, मीठ, हळद, धने पावडर, जिरे पावडर, चिकन मसाला आणि एकदम खास असा काळा मसाला वापरलेला आहे. आपण मॅरिनेशनमध्ये मीठ टाकलं होतं आणि हळदसुद्धा टाकलेली होती, तर त्या हिशोबाने मसाले आपल्याला टाकायचे आहेत. मसाले टाकल्यानंतर आता मसालेसुद्धा छान या मसाल्यामध्ये परतून घ्यायचा आहे. याला चांगलं तेल सुटेपर्यंत परतायचं आहे. मसाला असा कढईपासून वेगळा व्हायला लागला की समजायचं आपला मसाला परतून झालेला आहे. मग याच्यामध्ये चिकन ॲड करूयात. मॅरिनेशन केलेलं चिकन याच्यामध्ये टाकायचं आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. सगळीकडे हा मसाला इवन लागला पाहिजे. आता याच्यामध्ये एक खास ट्रिक आहे. एकदा मसाला मिक्स केल्यानंतर आपण याच्यामध्ये पाणी अजिबात टाकणार नाही, फक्त असंच झाकण लावून ह्याला वाफेवरती जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के शिजून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होतं, जे पण मसाले आपण बनवलेले आहेत ते मसाल्याची चव अगदी चिकनच्या आतपर्यंत पोचते आणि चिकनसुद्धा एकदम मस्त शिजतं आणि त्याची चव अप्रतिम लागते.
अर्ध्यापेक्षा जास्त चिकन शिजून झाल्यानंतर तुम्हाला जेवढं पातळ घट्ट चिकन हवे आहे तेवढं तुम्ही याच्यामध्ये पाणी टाका. मला थोडीशी ग्रेव्हीच हवी होती, त्याच्यामुळे मी फक्त एक दोन कप पाणी इथे टाकलेलं आहे. पाणी टाकून झाल्यानंतर सुद्धा एकदा झाकण लावून छान उकळून घ्यायचं आहे, वाफ काढून घ्यायची आहे. आणि अशा प्रकारे तुमचं एकदम मस्त असं चिकन बनवून झालेलं आहे. हे चिकन तुम्ही डोशासोबत सर्व करायचं आहे. तर डोसा बनवण्यासाठी आधी इथं तव्याला मी पाणी शिंपडून स्वच्छ पुसून घेतलेलं आहे. मग याच्यामध्ये आपण नेहमी बनवतो तसा डोसाचं बॅटर टाकून घ्यायचं आहे. एकदम क्रिस्पी असा डोसा आणि चिकनचं कॉम्बिनेशन हे तुम्ही खाऊन एकदा नक्की ट्राय करा. जे पण साऊथ इंडियन आहे त्यांनी हे नक्कीच खाल्लेलं असेल, तर तुम्हीसुद्धा खाऊन बघा, एकदम मस्त लागतं. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल ना तर मला लाईक, फॉलो आणि प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या सबस्क्राईबमुळे मला मोटिवेशन भेटत राहील आणि मी तुमच्यासाठी असंच मस्त मस्त रेसिपी घेऊन येणार आहेत. तर मला सबस्क्राईब आणि बेल आयकॉन जो असतो त्याला टिंग करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन लवकर येतील. भेटूयात आता नेक्स्ट रेसिपीमध्ये. Bye bye.